नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण पारंपरिक पद्धतीने अळूची वडी कशी करायची ते बघणार आहोत. अळूची वडी करताना काहींचं मिश्रण व्यवस्थित होत नाही, रोल करताना तो सुटतो, अळूवडी कुरकुरीत होत नाही, वडीच्या लेयर्स चांगल्या जमत नाहीत. त्यासाठी इथं मी अगदी छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, अशा टिप्स सांगितल्या आहेत ज्यामुळे तुमची अळूवडी एकदम परफेक्ट येईल आणि मस्त कुरकुरीत होईल. आणि हो, अळूवडी घशात दाटल्यासारखी किंवा घसा धरल्यासारखी होते, त्यासाठी मी इथं एक दोन पदार्थ जास्तीचं सांगितले आहेत, त्यामुळे अळूवडी अजिबात घशात दाटल्यासारखी होणार नाही. रेसिपी सोपी आहे, आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आधी आपण अळूवडीसाठी लागणारं जे पिठाचं मिश्रण आहे ते तयार करून घेऊया. तर इथं मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ तुम्ही आवश्यकतेनुसार कमी जास्त घेऊ शकता. त्यामध्ये आता आपण काही पदार्थ टाकून घेणार आहोत. तर इथं मी अर्धा चमचा हळद, एक चमचा जिरेपूड, अर्धा चमचा लाल तिखट आणि एक चमचा ओवा घेतलेले आहेत, त्या क्रश करून घेतलेल्या आहेत. नंतर दोन तीन हिरवी मिरची, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घेऊन ते मिक्सरला वाटण करून घेतलं आणि ते एक चमचा टाकून घ्यायचं आहे. नंतर एक चमचा पांढरी तीळ टाकून घ्यायची आहे. आता इथं एक साहित्य मी टाकून घेणार आहे. तर इथं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर साधारण तीन चमचे पीठ टाकून घेणार आहे, त्यामुळे अळूवडी ही खूप छान कुरकुरीत येते. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेते, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आता हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपण अजून काही साहित्य टाकून घेणार आहोत. तर इथं मी चिंचेचं पाणी करून घेतलेलं होतं. इथं मी चिंचा अर्धा तास कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवली होती आणि तिला असं व्यवस्थित कुस्करून मग ते पाणी टाकून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये गुळाचंही पाणी करून घेतलं. दोन ते तीन चमचे गूळ बारीक किसून घेतला आणि त्याचं पाणी करून घेतलं आणि त्याचं साधारण दोन तीन चमचे ते गुळाचं पाणी टाकून घेतलं आहे. आणि हे मिश्रण त्या गुळाच्या पाण्यात आणि चिंचेच्या पाण्यात व्यवस्थित मिक्स केल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकत आता आपण हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे मिश्रण करताना जास्त पातळ किंवा जास्त घट्टसरही बनवायचं नाही. तर मी पुढे तुम्हाला सांगते किती घट्टसर बनवायचं. मिश्रणात पाणी टाकताना थोडं थोडंच टाकायचं. तर आता बघा, असं चमच्याने न झटकता हे मिश्रण खाली पडलं पाहिजे, एवढं इतपत आपल्याला घट्टसर मिश्रण तयार हवं आहे. तर आता आपलं बॅटर जे आहे ते तयार आहे. तर इथं आपण आता अळूची पानं पाहणार आहोत. तर इथं मी मोठ्या साईजची सात ते आठ पानं घेतलेली आहे. तर त्यांना व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि पुसून घेतलेली आहे. तर इथं आपण आता पानं कशा प्रकारची निवडायची ते बघूया. तर इथं अशी काळ्या देठाची पाने घ्यायची, म्हणजे ती कमी खाजरी असतात आणि अळूवडी त्याची छान तयार होते. आता आपण देठ कापून घेणार आहोत आणि त्याच्या शिरा कशा काढायच्या ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर असं देठ कापून घ्यायचं आणि चाकूच्या पुढच्या टोकाने असं पानाच्या मधली जी शिरा असते ती अशी कापून घ्यायची, वरच्यावर असं अलगद तिला कापत जायचं. हे बघा, असं वरचं भाग निघून जातो आणि ज्या आजूबाजूच्याही शिरा असतात जाडसर त्याही अशा चाकूने कापून घ्यायच्या, म्हणजे हळूहळू कापायच्या, वरच्या वर कापायच्या. जास्त जर दाब देऊन कापल्या तर ते पान फाटू शकतं. आता राहिलेल्या पानांच्या शिराही मी याच पद्धतीने काढून घेणार आहे. तर आता पानांच्या शिरा काढून झालेल्या आहेत. आता पानाचं मधलं देठ असतं ते थोडं कडक असतं, तर आपण आता त्याला लाटण्याने हलक्या हाताने असं लाटून घ्यायचं आहे. थोडंसंच दाब द्यायचा, जास्त दाबून लाटायचं नाही, नाहीतर ते पान फाटू शकतं. तर हलक्या हाताने असं ला दाब देऊन लाटून घ्यायचं, त्यामुळे हे पान मस्त मऊ होतं आणि व्यवस्थित वडी गुंडाळता येते. आता याच पद्धतीने मी सगळी पाने अशी लाटण्याने लाटून तयार करून घेणार आहे. आता आपण तयार करून घेतलेलं मिश्रण आहे ते पानांना लावून घेणार आहोत. पानांच्या पालथ्या बाजूला हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. तर असं बोटांच्या साहाय्याने व्यवस्थित सर्व बाजूला पिठाचे मिश्रण लावून घ्यायचे आहे. बघा, मिश्रण अजिबात जास्त घट्ट किंवा पातळ नाही आहे. तर इथं मी काही टिप्स मी परत तुम्हाला सांगते. तर मिश्रण करताना जास्त घट्टसर करायचं नाही, त्यामुळे वडी खाताना घशात दाटल्यासारखी लागते आणि जास्त पातळ केलं तर ते पिठाची लेयर्स असते ती पातळ येते. तर अशा पद्धतीने हे पीठ आहे ते पानांना व्यवस्थित सगळ्या बाजूला लावून घ्यायचं आहे. हे मिश्रण लावताना एकसारखं लावायचं. मिश्रण जर जास्त पातळ झालं तर ते व्यवस्थित पानांना लावता येत नाही आणि घट्टसर आणि जास्त जर प्रमाणात लावलं तर ते घशात अडकल्यासारखं होतं. त्यासाठी हे पीठ व्यवस्थित सगळ्या बाजूला एकसारखं लावून घ्यायचं आहे. आता बघा, हे पीठ मी एका पानाला लावून घेतलेलं आहे. आता याच पद्धतीने मी दुसऱ्या पानालाही हे पीठ व्यवस्थित लावून घेणार आहे. तुम्हाला जसं लेयर्स हवी, जाडसर किंवा थोडी पातळही हवी असेल तसं तुम्ही हे मिश्रण लावू शकता, पण जास्तही लावून घ्यायचं नाही, नाहीतर घशात अडकतं. तर इथं मी हे मोठं पान घेतलं असल्यामुळे थोडा वेळ लागतोय. तर आता बघा, या पद्धतीने मी तीन पानं एकावर एक ठेवून घेणार आहे. पहिलं पान जसं ठेवलं आहे त्याच्या विरुद्ध बाजूने हे दुसरं पान ठेवायचं आणि मिश्रण लावलेल्या बाजू वरच्या बाजूलाच यायला हव्या. या पद्धतीने मी आता तिसरं पानही दुसऱ्या पानाच्या विरुद्ध बाजूला ठेवून घेतलेलं आहे. तर असं एकावर एक असं तीन पानं मी ठेवून घेतलेले आहे. इथं पानं मी थोडी मोठी घेतलेली आहे. तुम्ही लहान पानं घेतली तर त्याचे खूप छान व्यवस्थित घळ्या पडतात. तर आता इथं मी आजूबाजूच्या ज्या बाजू आहेत त्या दुमडून घेणार आहे या पद्धतीने, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि त्यांनाही मी हे मिश्रण आहे ते लावून घेणार आहे. असं थोडं थोडं करत हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. जास्त दाटसरही नाही लावलं तरी चालेल. आणि आता त्याच्या ज्या शेवटचे जे टोकं आहेत ते असे दुमडून घेणार आहे. हे बघा, या पद्धतीने.
अशा व्यवस्थित अशा घड्या घालून घ्यायच्या आहेत आणि त्यांनाही मी आता हे जे बेसन पिठाचं मिश्रण आहे ते लावून घेते. थोडं थोडंच लावायचं म्हणजे ते पानं व्यवस्थित एकमेकांना चिटकली जातात. तर बघा या पद्धतीने हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला याचा रोल करून घ्यायचा आहे. तर हलक्या हाताने दा दाबतच याचा घट्ट असा रोल करायचा. रोल करताना असा ढिल्ला करू नका, नाहीतर वडी आकार सोडते. रोल करताना तुम्ही मध्ये मध्ये असं मिश्रण लावून घेतलं तरी चालेल, त्यामुळे रोल असा घट्ट तयार होतो. हे बघा या पद्धतीने असं दाब देत थोडासा रोल तयार करून घ्यायचा आहे. इथं बघा आता याच पद्धतीने राहिलेल्या पानांचे हे मी रोल करून घेणार आहे. आता वड्या आपल्या तयार आहेत आणि आता वड्या उकडण्यासाठी इथं मी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये साधारण एक ते दीड ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्यावर अशी गाळणी ठेवून घेतलेली आहे आणि गाळणीला आतून थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, त्यामुळे रोल हे गाळणीला चिटकणार नाहीत. आणि आता मी जे रोल तयार करून घेतलेले होते साधारण हे तीन रोल तयार झालेले आहेत, तर तेही मी ठेवून घेते. थोडंसं सुटसुटीत ठेवून घ्यायचे म्हणजे ते एकमेकांना चिटकणार नाहीत. आणि नंतर त्यावर मी ताट ठेवून घेतलेलं आहे. आणि वडी वाफवताना आपण गॅसची फ्लेम मीडियममध्येच ठेवायची, जास्त हाय फ्लेमवर किंवा लो फ्लेमवर आपल्याला ह्या वड्या वाफवून घ्यायच्या नाही आहेत. तर आता पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत आणि मी आता हे वड्या चेक करून घेणार आहे. तर मी ताट काढून घेते आता आणि चाकूच्या सहाय्याने मी आता चेक करून घेते. हे बघा चाकू त्यामध्ये वडीमध्ये ठेवून टाकून बघते, पण अजिबात ते चाकूला चिटकत नाही आहे, म्हणजे आपली वडी व्यवस्थित शिजलेली आहे. तर आधी चेक करून घ्यायचं आणि मगच वड्या काढून घ्यायच्या. आता वड्या पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत. तर बघा मस्त अशा वाफवल्या गेलेल्या आहेत. आता इथं बघा वडी आपली मस्त थंड झालेली आहे. एकदम थंड करून घ्यायची तरच ह्या वड्या कापायला घ्यायच्या, नाहीतर त्या तुटतात आणि व्यवस्थित वड्या पडत नाही. तर आता बघा पुढचा भाग आहे तो काढून घेतलेला आहे आणि नंतर अशा मध्यममध्येच ह्या वड्या कट करून घेते. तुम्हाला जर लहान साईजमध्ये किंवा थोड्या मोठ्या साईजमध्ये हवे असतील तर तशाही तुम्ही या वड्या पाडून घेऊ शकता. मी मध्यममध्येच ह्या वड्या पाडते. तर हे बघा या पद्धतीने असं कट करत चालायचं, म्हणजे त्या खाण्यासाठीही कुरकुरीत लागतात आणि व्यवस्थित तळल्या जातात. जास्त बारीक जर आपण वड्या पाडल्या तर त्या तेलामध्येच तुटतात, त्यासाठी अशा मध्यममध्येच व्यवस्थित पाडून घ्यायच्या आहेत, काटून घ्यायच्या आहेत. आणि जास्त जाडसरही ठेवल्या तर त्या कच्च्या राहू शकतात, त्यासाठी मध्यममध्येच ह्या व्यवस्थित काटून घ्यायच्या आहेत. तर इथं बघू शकता वड्यांना मस्त लेयर्स आलेले आहेत आणि सगळ्या वड्या मी याच पद्धतीने कापून घेणार आहे. तर आता बघा ह्या वड्या तयार आहेत. आता आपण त्यांना तळून घेणार आहोत. वड्या तळत असताना तेल एकदम जास्त कडक गरम करायचं नाही, तर मध्यममध्येच गरम करायचं. आणि वड्या तळताना गॅसची फ्लेमही मध्यम ठेवायची किंवा लो करून घ्यायची मध्ये मध्ये, पण जास्त कडक तेलात किंवा जास्त मोठ्या फ्लेमवर ह्या वड्या अजिबात तळायच्या नाही, नाहीतर त्या लवकर करपतात, लवकर जळतात.
तर असं उलटपलट करून ह्या वड्या व्यवस्थित तेलामध्ये तळून घ्यायच्या. जेवढ्या तेलामध्ये मावतील तेवढ्याच ह्या तेलात सोडायच्या. जास्तीची गर्दी करायची नाही, नाहीतर त्या वड्या व्यवस्थित पलटता येणार नाही आणि मग त्या तुटतात. त्यासाठी ह्या व्यवस्थित जेवढ्या मावतील तेवढ्याच टाकायच्या. दोन ते तीन मिनटं ह्या वड्यांना तेलामध्ये तळण्यासाठी लागतात. आता बघा, दोन्ही बाजूने थोड्याशा अशा लालसर झालेल्या आहेत, म्हणजे आपल्या वड्या व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत. लो ते मीडियम फ्लेमवर मस्त खरपूस अशा ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत आणि त्यांना आता मी काढून घेणार आहे. तर असं एक एक करत तुम्ही झाऱ्यामध्येही या काढून घेऊ शकता किंवा टिश्यू पेपरवरही काढून घेऊ शकता, पण ह्या अजिबात तेलकट वगैरे लागत नाही. तर अशा मस्त कुरकुरीत ह्या वड्या तळल्या जातात. तर याच पद्धतीने तुम्ही ह्या वड्या एक वेळा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये अळूची पाने ही बाजारात सहज उपलब्ध होतात, त्यासाठी तुम्ही ह्या पावसाळ्यामध्ये हे ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आता मी परत दुसरी बॅच तेलामध्ये टाकून घेतलेली आहे आणि त्यांनाही मस्त कुरकुरीत अशा मी तळून घेणार आहे. मध्यम आचेवर मस्त खमंग असे हे तळून घ्यायच्या. तर बघा, ही बॅचसुद्धा तळून झालेली आहे आणि तिलाही मी काढून घेते. दोन पाहुणे घरी आल्यानंतर तुम्ही ह्या झटपट वड्या तयार करून त्यांना खायला देऊ शकता. हे बघा किती छान दिसत आहेत आपल्या ह्या वड्या. मी आता एका प्लेटमध्ये त्यांना सर्व करून घेतले. ह्या वड्यांपासून मसाल्याची भाजीही करू शकता, खूप छान लागते. तुम्ही एक वेळा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि आता मी त्यासोबत टोमॅटोचे सॉस आहे तो सर्व करून घेतलेला आहे. तुम्ही चहासोबतही ह्या वड्या खाऊ शकता. आता मी तुम्हाला एक वडी दाखवते. तर बघा किती छान लेयर्स असे आलेले आहेत आणि मी तुम्हाला ती तोडून दाखवते आता. तर आतमध्ये बघा मिश्रण मस्त असं व्यवस्थित आहे आणि छान कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. तर तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीने एक वेळा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.